शिवबा ते छत्रपती होण्याचा प्रवास सोपा नव्हता, पण दूरदृष्टीने स्वराज्य निर्माण झालं आणि कायमस्वरूपी आदर्शही. तलवारीचा वार असू दे की स्त्रीजातीचा मान, स्वाभिमानाने जगता यावं इतकं सामर्थ्यमान स्वराज्य उदयास आणलं. गनिमी कावा असो की मग आगरीतून सुटका, किती ती प्रचंड तलक तल्लक बुद्धी, धाडस, कसं सगळं जमलं असावं त्यांना. म्हणूनच तर ते राजे झाले. आव्हान चारी बाजूनी असलं तरी केंद्रबिंदूने अटकेपार मजल गाठली. संपूर्ण हिंद प्रांतावरती मराठी मुलखाचा भगवा जागोजागी फडकवला. विश्वासाने जमवलेल्या मानवी बळाने तितकी साथ दिली आणि राजा जनतेचा होता, राजा रयतेचा होता, राजा जाणता होता. गुरु कसा असावा आणि शिष्य कसा असावा याचं जिवंत मूर्तिमंत ज्वलंत उदाहरण म्हणजे संतश्रेष्ठ जगद्गुरू तुकाराम महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराज. गुरुच्या शिकवणीचं, गुरुच्या आदर्शाचं, गुरुच्या विचारधारेचं सर्वव्यापक विश्वव्यापक रूप म्हणजे काळाच्या मस्तकावरती कोरल्या गेलेलं सुवर्ण अक्षरांनी अक्षर म्हणजे ही हिंदवी स्वराज्य. याव रविचंद्र असेपर्यंत गुरु आणि शिष्याची क्रांती टिकून राहील. जागतिक शिवजयंतीच्या एकोणीस फेब्रुवारीच्या सर्व बांधवांना हार्दिक शुभेच्छा आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणी आणि त्यांच्या गुरूंच्या चरणी नतमस्तक होतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.